जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासंदर्भामध्ये महत्त्वाचे डिटेल कृषी विभागामार्फत प्राप्त माहितीनुसार आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सातवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळेल व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, त्यासोबतच अधिकृत तारीख हे किती आहे, यामुळे आता साडेचार महिन्याचा कालावधी लोटला आहे. शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची चाहूल लागलेली आहे. शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित झाल्यानंतरही शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण झालं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला एक हजार सहाशे बेचाळीस कोटी अठरा लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला. आता कृषी विभागाला जो काही डेटा हा केंद्र सरकारकडून मिळाला आहे तो संपूर्ण डेटा राज्य सरकारला त्यांनी पाठवलेला. अर्थात हा जो नमो शेतकरी सन्मान निधीचा सातव्या हप्त्यासंदर्भातला प्रस्ताव तो आपले अर्थमंत्री यांच्याकडे पाठवलेला आहे आणि त्या अर्थ विभागाच्या मान्यतेनुसार मान्यतेनंतर हा संपूर्ण निधी हा मंजूर केला जाईल. मंजूर केल्यानंतर एक शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला. जसा काही मागील सहाव्या हप्त्यासंदर्भामध्ये सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला जो काही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता मान्यतेसंदर्भात मान्यता झाल्यानंतर, त्यामुळे आता देखील यांच्या अर्थ विभागाच्या मान्यतेनंतर शासन निर्णय हा काढण्यात येईल. त्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर सातव्या हप्त्याचं वितरण हे करण्यात येणार आहे. त्यामुळे आता बैलपोळा शेतकऱ्यांचा मोठा सण असतो, त्या बैलपोळ्याच्या सणानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण करण्याची शक्यता ही दाट वर्तवली जात आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना येत्या आठ ते दहा दिवसापर्यंत म्हणजे बैलपोळ्याच्या आधीच त्यांना दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण होण्याची शक्यता हे वर्तवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार ज्या शेतकऱ्यांना नमोच्या म्हणजे पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झाला होता त्या शेतकऱ्यांना आता हा देखील हप्ता नमोचा मिळणार आहे. चार लाख शेतकरी अपात्र आहेत, त्यांच्या जे काही त्रुटी असेल Aadhaar seeding, E K Y C, land seeding त्यांनी करून घ्यावी, जेणेकरून हप्त्यापासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.